नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आमच्या आरोग्य समृद्धी या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतीही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.
तर बघूया हाडांबद्दलची माहिती. हाडांना मिळणार बळकटी, दातही राहतील मजबूत. फक्त न चुकता खा कॅल्शियमयुक्त 5 पदार्थ, आरोग्यासाठी उत्तम. हाडे Bones Health हे शरीराचा सर्वात महत्त्वाचा भाग. हाडांशिवाय शरीराची कल्पनाही करता येत नाही. आपले संपूर्ण शरीर हाडांच्या संरचनेवर अवलंबून असते. पण वयानुसार हाडं ठिसूळ होतात, ज्यामुळे हाडं कमकुवत तर होतातच, शिवाय गुडघे, कंबर, पाठ दुखण्याची समस्या वाढते. हाडे कॅल्शियम, फॉस्फेट आणि इतर खनिजे साठवतात. जेव्हा शरीराला त्यांची गरज असते तेव्हा ते रिलीज करतात. मुख्य म्हणजे मासिक पाळी, डिलिव्हरी, ब्रेस्टफीडिंगमुळे महिलांच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता भासते. हाडांसह दातांना देखील कॅल्शियमची गरज असते. जर आपल्याला आहारातून कॅल्शियम रिच फूड्स हवे असेल तर आजपासून डाएटमध्ये 5 पदार्थांचा समावेश करा. तसेच महिलांना मासिक पाळी, गर्भधारणा, स्तनपान आणि रजोनिवृत्ती अशा अनेक नैसर्गिक प्रक्रियेतून जावे लागते. अशा स्थितीत कॅल्शियमयुक्त पदार्थ खायला हवे. मेनोपॉजनंतर महिलांच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता भासते. कमी वयात हाडं ठिसूळ होतात. पुरुषांच्या तुलनेत महिलांना कॅल्शियमयुक्त पदार्थ खाण्याची अधिक आवश्यकता आहे, कारण त्यांना वयाबरोबर हाडांच्या समस्यांचा त्रास जास्त होतो. तर पुढील 5 पदार्थ खाल्ल्याने हाडांना मोठ्या प्रमाणात कॅल्शियम मिळते. 1. दूध. दुधात कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे दूध रोज प्यावे, कारण एक ग्लास दुधात 300 ग्रॅम कॅल्शियम असते. तसेच आपण दुधाऐवजी दुग्धजन्य पदार्थही खाऊ शकता, कारण दुग्धजन्य पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. शिवाय त्यातून शरीराला इतरही फायदे मिळतात. 2. अंजीर. अंजीर हा कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. त्यात फॉस्फरस देखील असते, जे हाडांच्या विकासासाठी मदत करते. एक कप अंजीर खाल्ल्याने शरीराला अंदाजे 240 मिलीग्राम कॅल्शियम मिळते. याशिवाय यात व्हिटॅमिन के आणि पोटॅशियम देखील असते. तर दररोज रिकाम्या पोटी अंजीर खाल्ल्याने बद्धकोष्ठता आणि पचनाशी संबंधित समस्याही दूर होते. 3. टोमॅटो. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन के असते, जे कॅल्शियमचे उत्तम स्रोत मानले जाते. त्यामुळे आहारात टोमॅटोचा नक्कीच समावेश करा. व टोमॅटो केवळ हाडे मजबूत करत नाही तर शरीरातील कॅल्शियमची कमतरता देखील भरून काढते.
4. पालक. पालकमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. 100 ग्रॅम पालकामध्ये 99 मिलीग्राम कॅल्शियम असते. तसेच शरीर निरोगी ठेवण्यासाठी आठवड्यातून किमान 3 वेळा पालक खा व हिरव्या भाज्यांचे सेवन केल्याने आपली हाडे मजबूत होतात. 5. सोयाबीन. सोयाबीनमध्ये दुधाइतकेच कॅल्शियम असते, त्यामुळे दुधाला पर्याय म्हणून आपण नियमित सोयाबीन खाऊ शकता. ज्यांना दररोज दूध प्यायला जमत नाही किंवा ज्यांना दूध आवडत नाही त्या महिलांनी न चुकता सोयाबीन खावे. यामुळे हाडे कमकुवत होणार नाही.
सूचना: आरोग्य समृद्धी हे चॅनेल या माहितीची जबाबदारी घेत नाही किंवा दावाही करत नाही. अधिक माहितीसाठी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. संपूर्ण माहिती आपण पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्र परिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.